नमस्कार, मी दुर्वा कांबळी माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच नजर टाकूया ठळक घडामोडींवर. मतदारसंघातून सत्तर हजाराचे मताधिक्य राऊतांना दिले. निरुद्योग मंत्री म्हणणाऱ्या विनायक राऊतांना उद्योगमंत्री उदय सामंतांचे प्रत्युत्तर. पेणमध्ये अनेक मागण्यांसाठी शिक्षक पदवीधर संघ एकवटला. पदवीधर संघाच्या वतीने उपविभागीय कार्यालयावर धडक मोर्चा. आंबेघर नांदाडी ग्रामस्थांचा शिवसेनेत पक्षप्रवेश. पक्षप्रवेशाला अनेक शिवसैनिकांची उपस्थिती. आणि खेडच्या एल टी टी शाळेत एल टी टी फेस्टचे आयोजन. मान्यवरांच्या हस्ते सांस्कृतिक कार्यक्रमांचे उद्घाटन संपन्न. आता पाहूया सविस्तर वृत्त. आम्ही सर्व eknath shinde यांच्या विश्वासातील आमदार आहोत. आम्ही कुठेही जाणार नाही. मला निरुद्योग मंत्री म्हणणाऱ्या विनायक राऊत यांना माझ्या मतदारसंघातून सत्तर हजारांचे मताधिक्य दिले आहे, अशा शब्दात उद्योगमंत्री उदय सामंत यांनी विनायक राऊत यांना टोला लगावला आहे.
मी पूर्वीपासून सांगत होतो, पूर्वी त्याचा आकडा तेरा होता, चार तो कमी झालाय, पण नऊ लोक आहेत. आणि हे कदाचित काही लोकांना कळल्यामुळं हे कुठं प्रकाशात येऊ नये पण आमच्यातले भाजपच्या संपर्कामध्ये आहे हा सांगण्याचा काही लोकांचा अट्टाहास असावा. आमचं कोणी कोणाच्या संपर्कामध्ये नाही. आम्ही eknath shinde साहेबांवर विश्वास ठेवतो आणि eknath shinde साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहतो. परंतु तेरावरनं आता नऊवर आले, कदाचित तो आकडा पुन्हा तेरावर होऊ शकतो.
तर बच्चू कडूंना या ठिकाणी आजच्या याच्यामध्ये निमंत्रण नव्हतं, त्यामुळे बच्चू कडूंना आजच्या महायुतीच्या प्रकल्पाच्या निमंत्रण नव्हतं या ठिकाणी येण्यासाठी, तेव्हा तुम्ही नाराजी व्यक्त केलेली पाहायला मिळते.
मला माहीत नाही त्याच्याबद्दलचं काही, परंतु बच्चूभाऊ हे आमच्या गटाच्या पक्षातील आहेत, माझे देखील अतिशय जवळचे सहकारी आहेत. त्यांचा जर काही गैरसमज झाला असेल मी स्वतः दूर करेन, मुख्यमंत्री उद्या त्यांच्याशी बोलतील. परंतु बच्चूभाऊंना डावलून कुठं काही करावं असं महायुतीचं कोणाचंही म्हणणं नाही. बच्चूभाऊ आमच्या अतिशय जवळचे सहकारी आहेत, त्यांना सोबत घेऊनच आम्ही पुढे जाणार.
तर महानंदा प्रकल्प उद्या कोकणात या ठिकाणी जातो या अनुषंगाने महाविकास आघाडीचे प्रत्येक घटक पक्ष जो आहे तो टीका करताना पाहायला मिळतो सरकारवरती उद्धव ठाकरे. काय प्रतिक्रिया असेल?
महानंदाचा आणि उद्योग खात्याचं कसं
नाही, तर उद्धव ठाकरे सरकारवरती टीका करताना पाहायला मिळतो.
म्हणजे परवा ती पाणबुडी कुठेतरी काहीतरी झालं, त्याच्यावर देखील उद्योग खात्यावर टीका झाली. मला असं वाटतं की माझं उद्योग खातं एवढं प्रकाश झोतामध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये एक फूट जरी झालं तर ते उद्योग खात्यामुळे होतंय. हे जे विरोधक सांगतात त्याच्यामुळे आमचं विभाग जो आहे, आमचं खातं जे आहे ते चांगल्या पद्धतीनं चाललंय असं मला वाटतं.
निरुद्योगी उद्योगमंत्री असा आरोप जो आहे तो राऊत निरोध निरोध.
मी कोणावर बोलावं याला पण काही मर्यादा नाही. ज्यांना माझ्या मतदारसंघात मी सत्तर हजाराचं मताधिक्य दिलं, ते जर माझ्यावर टीका करत असेल तर काय बोलावं, सोडून द्यायचे विषय.
भारतीय संविधानानुसार मूलभूत हक्क असणाऱ्या शिक्षणाचे खाजगीकरण करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाच्या मंत्रिमंडळाने घेतलेला आहे. जिल्हा परिषदेच्या शाळेतील पटसंख्या कमी असल्याने त्या शाळा बंद करून समूह शाळा सुरू करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाच्या मंत्रिमंडळाने घेतल्याने हा निर्णय शिक्षण हक्क नाकारण्याचा आहे. डोंगर भागातील, खेड्यापाड्यातील आणि दुर्गम भागातील शाळा बंद झाल्या तर पुन्हा गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना शिक्षणापासून दूर राहावे लागेल. ज्याप्रमाणे शेतकरी आत्महत्या करतोय त्या पद्धतीने विद्यार्थी हे आत्महत्या करत आहेत, म्हणून सरकारने हे निर्णय आणि त्यांचे धोरण रद्द करावे अशी मागणी तसेच इतर मागण्यांसाठी पेण तहसील कार्यालयावर पदवीधर संघाच्या वतीने मोर्चा काढून निवेदन देण्यात आले. यावेळी पदवीधर संघाचे संदीप पाटील, नंदा म्हात्रे, अशोक मोकल, हितुल्ला कवारे, ॲडव्होकेट रोशन म्हात्रे, देवेंद्र म्हात्रे, विकी कदम आदींसह विद्यार्थी मोर्चात सहभागी झाले होते. अलिबाग येथील आमदार महेंद्र दळवी यांच्या आदेशाने तसेच जिल्हाप्रमुख राजा केणी यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य दिव्य कपिल म्हात्रे ग्रुप ग्रामपंचायत सदस्य आंबेघर पेण यांच्या समवेत शिवसेनेत पक्षप्रवेश सोहळा पार पडला. या सोहळ्याला पेणमधील प्रमुख पदाधिकारी, तालुका प्रमुख तुषार मानकवळे, यशवंत मोकल, रोहन म्हात्रे, चंद्रकांत पाटील, नंदकुमार पाटील, दत्तात्रय वाघमारे, विलास कोळी, दीपक चरवट, प्रणित कार्लेकर, अविनाश चव्हाण, सुशांत पाटील, केतन तणपुरे, प्रकाश खोपडे, लघुदादा आवटे तसेच पेणमधील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी व शिवसैनिक तसेच नांदाडी गावातील सर्व प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. खेड तालुक्यातील खेड लायन्स एज्युकेशन सोसायटी संचलित L T T English medium school Khed शाळेच्या दोन हजार तेवीस चोवीस वर्षाच्या एल टी टी फेस्ट या सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. खेड शहरातील एल टी टी शाळेच्या मैदानावर दिनांक तीन ते सहा जानेवारी या चार दिवसांमध्ये हा कार्यक्रम संपन्न होत असून या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा खेड विभागाच्या प्रांताधिकारी राजश्री मोरे, खेड लायन्स एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष अहमद मुकादम, तहसीलदार सुधीर सोनावणे या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुण्यांचे संस्थेच्या वतीने स्वागत व सन्मान करण्यात आला. तसेच विविध क्षेत्रात उज्ज्वल यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील बक्षीस देऊन गौरवण्यात आले. मुलांच्या कलाविष्काराने सारेजण भारावून गेले होते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष अहमद मुकादम, वाहिद मुकादम, जयेश गुहागरकर, माजिद खतीब, अनिल मोरे, प्रेमळ चिखले, चंद्रकिरण वैद्य, मुख्याध्यापक जी बी सारंग, प्राथमिक विभागाच्या समन्वयिका एल सी जॉय, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका कुडाळकर, एल टी टी शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या शहरातील एक नावाजलेली संस्था आहे. प्रत्येक क्षेत्रात या शाळेचे विद्यार्थी चमकलेले आहेत आणि साहजिकच या शहराच्या प्रगतीत, विकासामध्ये या शाळेचं मौल्यवान योगदान आहे. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने इथे बरेच पालक आहेत, तर मी एवढंच म्हणेन की आता जे स्पर्धेचं युग सुरू आहे, तर बऱ्याचदा आपण मार्कांना खूप महत्त्व देत असतो आणि कुठेतरी विद्यार्थ्यांची जी जडणघडण असते किंवा सर्वांगीण विकास असतो त्याच्याकडे थोडंसं आपलं दुर्लक्ष होतं आणि हे आणि त्याच्याकडे थोडंसं आपण दुर्लक्ष होतं आणि जीवनामध्ये भ-, पुढच्या भविष्यामध्ये बाकीचा सर्वांगीण विकास होणं खूप गरजेचं असतं. केवळ मार्क्स किंवा अभ्यासाला महत्त्व देणं उपयोगी नाही. तर इथं पालक आहेत, त्यांना माझी एवढीच विनंती राहील की आपण फक्त मार्कांच्या पाठीमागे न लागता किंवा केवळ अभ्यास की अभ्यास ही कार्यपद्धती न वापरता आपल्या मुलांना जे जे आवडीचं आहे त्या त्या क्षेत्रात त्यांना काम करू द्या. त्यांच्या आवडीचं क्षेत्र ओळखून त्यांना त्यामध्ये जास्तीत जास्त प्रोत्साहित करा. पुन्हा एकदा, अ, मी शाळेचे आभार व्यक्त करते की त्यांना, त्यांनी आम्हाला इथं बोलावलं. मी जाता जाता फक्त दिलगिरी व्यक्त करेल की मु-, सरांनी आम्हाला खूप आग्रह केला. खरं तर सध्या आमच्या मागे थोडंसं निवडणूक आयोगाचं काम असल्यामुळे आम्ही जास्त वेळ देऊ शकत नाही, त्याबद्दलही मी आपली दिलगिरी व्यक्त करते आणि पुन्हा एकदा शाळेचे आभार मानते आणि विद्यार्थ्यांना पुढील कार्यक्रमासाठी शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज ह्या गॅदरिंगच्या ॲन्युअल गॅदरिंगच्या निमित्ताने मी एवढंच सांगू इच्छितो की आज जे हे L T T English medium school आहे, एकोणीसशे शहात्तर रोजी खेडच्या काही एज्युकेटेड लोक एकत्र येऊन हे आपल्या स्कूल इंग्लिश मीडियम स्कूलचं हे महत्त्व समजून आपल्या खेडला एक इंग्लिश मीडियम स्कूल पाहिजे ह्या निमित्ताने ते त्यांनी हे एल टी टी इंग्लिश मीडियमचं एक छोटं रोपं लावलं होतं, जे आज भलं मोठं वृक्षच्या रूपाने आपल्यासमोर आहे आणि ते तुम्ही तुमच्या नजरेने पाहू शकता की आज एवढं मोठं वृक्ष आहे. तर आज जे दहा मुलांनी स्टार्ट झालं होतं ते आज दोन हजार मुलं तिथं स्ट शिकत शिकत आहेत. आणि आज मला खूप आनंद होतो की मी ह्या स्कूलचा माजी विद्यार्थी असून आज या कमिटीमध्ये आहे व पुढील वाटचालीसाठी खूप प्रयत्न करत आहोत. आमचं पुढचं पाऊल आहे की आमच्या स्कूलमध्ये कमी जागा म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर खूप कमी आहे, त्याच्यासाठी आम्ही एक पुढं आणखी नवीन बिल्डिंग बांधून आमचं खूप मोठी बिल्डिंग बांधण्याचं पू पूर्ण आमचं प्लॅनिंग आहे, ज्यांच्या कारणाने पुढील येणाऱ्या बॅचेसमध्ये इनक इनकन्व्हिनियन्स न हो व त्याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. आणि या गॅदरिंगच्या रूपाने आम्ही जे मुलांमधली कला आहे ते कलाला प्रोत्साहन देतो आणि सर्व प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये, प्रत्येक म्हणजे वेगवेगळ्या फील्डमध्ये मुलांना पुढे जायची संधी आम्ही उपलब्ध करून देत आहोत. यावर्षी आम्ही सी बी एस सीचे फर्स्टचं फर्स्ट ग्रेड चालू केलेलं आहे. त्याच्यासाठी आमचं वेगळे प्लॅनिंग्ज आहेत. आम्ही C B S E grade first ह्यावेळी स्टार्ट करून पुढील आम्ही बाकीचे जे फॉर्मॅलिटीज आहेत ते आम्ही पूर्ण करत आहोत व प येत्या काही दिवसात आम्ही फुल फ्लशमध्ये C B S E school देखील आम्ही स्टार्ट स्टार्ट करत आहोत.
यासह वेळ झाल्या बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ माझे कोकण.